MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
दुष्काळी जनतेला पाणी देणारा या राज्याचा ग्रामविकास मंत्री, ग्रामीण भागाच्या विकासाची चळवळ उभी करणारा आपला नेता सर्वांनी नामदार जयकुमार गोरे भाऊ बोलताय. दोन्ही हात वरती, जोरदार टाळी आपल्या जया भाऊसाठी.
येतोय का आवाज? ते देसाईसारखं चालतंय. आज 5 तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अरुणाबा गोरे आणि आपले पंचायत समितीचे उमेदवार आनंदरावजी खरात यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आणि खास करून या गावचे सरपंच आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं होत असलेल्या या देवापूर आणि पळसावडे गावच्या नागरिकांची आणि आमच्या माता भगिनींची सभा आणि सभेसाठी उपस्थित असलेले सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि कृषी सभापती सन्माननीय शिवाजीराव शिंदे, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय बाळासाहेबजी जगताप, म्हसवड मंडलचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय प्रशांतजी गोरड, नुकताच यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते एक झुंजार नेते सन्माननीय युवराजजी बनकर, सन्माननीय अप्पासाहेब पुकळे, ब्रह्मदेवजी पुकळे, जगन्नाथ जानकर, अखिल काझी, श्रीरंग शेंडगे, बाळासाहेब यादव, बाळासाहेबजी माने, सदाशिव गोरड, सतीश गुटुगडे, मच्छिंद्र गलंडे, आमचे <clears throat> Malhari Jadhav Chavan, <laughs> चव्हाण जाधव, अनेक गावचे नेते, आमचे डेप्टी सरपंच पासून शंकर सगळेच, जालिंदर, विकासराव, कोण तुमचं नाव सांगा ना, घेतो. त्याच्या लग्नात नाव घेतलं नाही त्यामुळे वांदा झाले. सगळे स्टेजवरचे सन्माननीय आणि खास करून आज ज्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला ते सन्माननीय तात्यासाहेबजी अवताडे सरपंच, जालिंदर बाबर, नितीन जाधव, जयंत जाधव, अमित पोळ, शंकर बाबर. ही कुणाची प्रवेश नाही यांचं, मला कळलं नाही, आपलीच नाव वाचतो. मल्हारी जाधव, गुलाबराव बाबर, उत्तम बनसोडे सर, हे आमचे सहकारी सगळे आहेत. बाबा बनसोडे, तानाजी बनसोडे, संजय जाधव, कुमार जाधव, संजय बाबर, नितीन बाबर, हे सगळे खाली उभे राहिलेली आमची फौज. प्रवेशाची कुठे गेली आहे? त्याला चष्मा लावायला लागेल मला. सन्माननीय तात्यासाहेबजी अवताडे, जगन्नाथ निवृत्ती माने, चेअरमन शेती विकास सेवा सोसायटी देवापूर, अरुण तात्यासाहेब पोळ, माजी सरपंच आणि चेअरमन सोसायटीचे, अमित अरुण पोळ वकील साहेब. चष्मा नाही, चष्मा झाला म्हणजे माझं वय झाल्यासारखं वाटते ना. सन्माननीय सयाजी दिगंबर बाबर, विकास भानुदास कदम, दादा यल्लाप्पा पुंड, शिवाजी जगन्नाथ माने, समाधान उत्तमरावजी माने, बाळासाहेब निवृत्ती माने, उत्तम निवृत्ती माने, गणेश हनुमंत माने, सुनील रामचंद्र माने, हनुमंत मारुती माने, विकास दिलीप गायकवाड, दिलीप तुळशीराम गायकवाड, दुर्योधन तुळशीराम गायकवाड, सचिन तुकाराम बाबर, सतीश रमेश बाबर, राज नवनाथ बाबर, काकासू साधू जाधव, माजी PSI Kantilal Shankar Bansode, Prakash Shankar Bansode, Dilip Shankar Bansode, Dada Kisan Bansode, Pandurang Shankar Babar, Deepak Uttam Babar. अजून पण आहे गावात कोण ठेवलंय का नाही शिल्लक?
अमोल पांडुरंग क्षीरसागर माजी सरपंच, प्रताप शंकर बाबर अशी अनेक लोकांनी प्रवेश आज भारतीय जनता पक्षामध्ये केलेला आहे. परवा असाच मोठा पक्षप्रवेश वरकुटे मलवडीमध्ये झाला. आमचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब जगताप आले, युवराजजी बंडगर साहेब आले आणि अनेक लोकांनी वाजत गाजत संख्येने प्रवेश केला. आणि तो प्रवेश झाल्यावर आता करायचं काय ह्या समोरच्या लोकांच्या पुढे प्रश्न पडला. लगेच विहिरीत एक कार्यक्रम होता, प्रवेश घ्यायचा कोणाचा, तर आपल्याच कार्यकर्त्याची नावं घेतली. आज तो म्हणतोय मी राष्ट्रवादीच आहे, माझा कुठे घेताय, असू दे चल. म्हणजे काय अवस्था आहे. वरकुट्याचे उमेदवार आहेत, वरकुट्यातनं किमान 50% लोकांनी प्रवेश केला आणि आता त्याला उत्तर द्यायसाठी त्यांचीच माणसं पुन्हा प्रवेश करायला, ही परिस्थिती आज का निर्माण झाली? याचं उत्तर आहे की गेल्या 15 वर्षापासून आपण या भागामध्ये काम करताय, 20-25 वर्षापासून काम करताय, पण आजपर्यंत कधी आपल्या हातून जनहिताचं कुठलं काम झालं नाही. आजपर्यंत आपण कुठलंही लोकाभिमुख काम केलं नाही. फक्त लोकांच्या मध्ये भ्रम निर्माण करायचा, निवडणूक आले की पैशाचा बाजार करायचा, लोकांना भूल थापा द्यायच्या आणि निवडणुकीला उभं राहायचं आणि निवडून आलं की लगेच म्हणायचं मी काय फुकट निवडून आलोय का, मी पैसे देऊन निवडून आलोय, अशा पद्धतीची भूमिका घ्यायची आणि पुन्हा लोकांना विसरून जायचं. आणि पुन्हा पंचवार्षिक आली की पुन्हा पलीकडे गेला, या देवापूरच्या तलावाच्या पलीकडे गेला की भव्य दिव्य अशी मोठीच्या मोठी MIDC आता मंजूर झाली. जवळजवळ 3-3.5 हजार एकरामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण MIDC करतोय आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा 3,000 एकराची MIDC आपण करतोय. आणि ती भव्य दिव्य अशी MIDC आता मान्यता झाली. 2,000 कोटी रुपये त्याच्या जमिनीच्या अधिग्रहणाचे मंजूर झाले. 2,000 कोटी रुपये आता बजेटला मंजूर झाले. आता जमिनीचं अधिग्रहण चालू होईल आणि जेवढे 2,000 कोटी रुपये शासन देईल तेवढे 2,000-3,000 कोटी रुपये केंद्र सरकार त्या MIDCच्या डेव्हलपमेंटसाठी देईल. आणि MIDC तयार झाली की मोठे मोठे कारखाने आपल्याकडे येतील आणि आपल्या मुलांच्या हाताला काम मिळेल.
आमची शिकली सवरलेली पोरं कुठं काम करणार? त्यांच्यासाठी कारखानदारी इथं येईल, कारखान्यामध्ये हाताला काम मिळेल आणि कारखान्याच्या खाली छोटे मोठे उद्योग करणारे आपले उद्योग करणारे आपली मुलं पण तयार होतील आणि या भागाचा विकास होईल. आपण म्हणतो बारामतीला MIDC झाली, पुण्याला झाली, पिंपरी चिंचवडला झाली. आता लोक म्हणतील आमच्या माण तालुक्यात म्हसवडला पण MIDC झाली. ही परिस्थिती आज आपण पाहतोय. एका बाजूला हा सगळा विकास घेऊन आपण विकासाच्या दिशेने चाललोय, हा तालुका समृद्धीच्या दिशेने आपण घेऊन चाललोय आणि या भागाचा विकास आपण करतोय. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय देशामध्ये आपल्या मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींचं सरकार आहे आणि हे सगळे सरकार आपल्या पाठीशी ठामपणे ठामपणे उभे आहेत. सगळे पाण्याचे प्रश्न सोडवत असताना रस्त्याचे प्रश्न सुटत आहेत. आता दहिवडीतनं म्हसवडला आला तर कसला रस्ता आहे सांगा तुम्हाला? कॉन्क्रीटचा रस्ता झाला आणि आताच मी नुकतेच कॉन्क्रीटचं 50 कोटीचं आताच मी कॉन्क्रीटचे रस्ते मंजूर केले 250 कोटी रुपये. आता ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. बघा, बघता बघता एक पोरगा आलं, तुमच्या पुढे उभं राहिलं, आमदारकीला मत मागितलं पहिल्या 2009 साली, 4 वेळा आमदार झालं. आजपर्यंत आमच्या मातीला कधी बहुमान सन्मान मिळाला नव्हता. आता ग्राम विकास खात्याचा मंत्री झाला तुमचा जयाभाऊ. जेव्हापासून ग्रामविकास खात्याचा मंत्री झाला तेव्हापासून ताकदीनं विकासाचं दुप्पट तिप्पट चौपट वेगानं आता विकासाचं काम चालू झालं. पहिल्या टप्प्यात 250 कोटी रुपयाचे रस्ते मंजूर केले ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आणि तेवढेच रस्ते आपण 25 15 बाकीचा निधी ग्रामपंचायत हे मागेल ते काम, कोट्यावधी रुपयाचं काम. पण मी आज सांगतो, येणाऱ्या 3 वर्षामध्ये माझ्या माण खटावमधला एकही रस्ता असा राहणार नाही की ज्याला कॉन्क्रीटचा रस्ता तयार झाला नाही. कशाला म्हणतात 2.5 कोटी युवराज भाऊ? एका वेळी या वर्षी 250 कोटी केलं, पुढच्या वर्षी 300 कोटी करतोय. या भागातल्या विकासाचं काम संपवतोय. या देवापूर परिसरात 50 कोटीचे रस्ते मंजूर केले देवापूरच्या परिसरात. त्यामुळं आपल्या सगळ्या भागात विकासाची गंगा येते. दुसऱ्या बाजूला प्रत्येक माणसासाठी योजना आदरणीय मोदींचं सरकार करत आहे. शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ केलंय, पाणी दिलंय, पाण्यासोबत सगळ्या शेतकऱ्यांचं विजेच्या पंपाचं लाईट बिल माफ केलंय. आता येते का बिल तुमच्या शेतातल्या पंपाला? येतंय बिल? अरे आपल्या देवाभाऊनी भारतीय जनता पक्षाने केलं, माझ्या शेतकऱ्याला अडचण संपवून टाकली. 5 वर्ष आता कुठलंही लाईट बिल नाही. आमच्या लाडक्या बहिणी पुढे बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणीला तर मी सांगतो, सक्का भाऊ सुद्धा राखी बांधायला गेला 500 टाकीतच नाही, 100 टाकताना मी बायकोकडे बघतो आणि बायकोनं मान हलवली तरच खाली, नाही तर पुन्हा खिशात घालतो. ताई, आपला देवाभाऊ माझ्या बहिणीच्या खात्यावर महिन्याला 1500 रुपये पाठवतो, देण्यात ठेवा. 1500 रुपये कोण पाठवतं? कोण? देवाभाऊ 1500 रुपये पाठवतो. कमळ पाठवतो, कमळ. एवढा मोठा सन्मान माझ्या बहिणींना भारतीय जनता पक्षानं दिला, आमच्या कमळानं दिला. आमच्या बहिणी स्वाभिमानानं सन्मानानं उभ्या राहिल्या. आणि 100 रुपये नवऱ्याला मागितलं तर 10 वेळा हिशोब घ्यायचा, किती राहिलं शिल्लक, काय काय आणलं, कुठल्या बाजारात गेलती, कुठं पिशवी, म्हणत होता का नाही? तोच नवरा काय म्हणतो आता, तुझ्या खात्यावर किती शिल्लक आहे ग, म्हणतो का नाही ताई? कुणामुळं? कुणामुळं? देवाभाऊमुळं आणि कमळामुळं. ध्यानात ठेवा, देवाभाऊचं कमळ विसरू नका, भावाचं कमळ विसरू नका. कोणी काय म्हणायचं ते म्हणू द्या. अरे रेशनिंगचं धान्य 8 वर्षापासून मोदीजी पाठवतात, फुकट पाठवतात. पहिलं पैसे घेऊन रेशनिंगचं धान्य आणायचं, आता मोकळं पोतं घेऊन जाता येताना वजं येते का? कुणी केलं तुमच्यासाठी हे? हे भारतीय जनता पक्षाने केलं, लक्षात ठेवा. जे जे अगदी कामगार असला कामगारांसाठी भारतीय जनता पक्ष मदत करतो. घरात गॅस नाही तर गॅसचं कनेक्शन देतोय. जे लागेल ती मदत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण सरकार आपल्या सगळ्यांना करतोय, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार, राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार, तेव्हा सातारा जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं पाहिजे. आणि याच्यासाठी आपल्याला देवापूरचा जिल्हा परिषद सदस्य, कुकुडवाड गटाचा जिल्हा परिषद सदस्य अरुण आबाच्या रूपानं भारतीय जनता पक्षाचा पाठवायला लागेल, निवडून द्यायला लागेल. आणि एक सांगतो, अरुण भाऊ हा कामाचा माणूस आहे. अख्ख्या तालुक्याच्या कामाचं नियोजन ते करतो. त्यामुळे देवापूरमध्ये काय पाहिजे त्याला माहिती आहे, पळसवड्यात काय पाहिजे माहिती आहे, शिरतावमध्ये काय पाहिजे माहिती आहे, कुणाला काय पाहिजे हे सगळं त्याला माहिती आहे. आणि फक्त माहिती नाही तर करून देण्याची धमक आहे आणि त्याच्या मागे जयकुमार गोरे लक्षात असू दे. आमचा दुसरा उमेदवार आनंदराव खरात म्हणून आहे, ते आता पंचायत समितीला उभे आहेत आणि ते डॉक्टर आहेत, ते डॉक्टर आहेत. सारखं मी इथं आलं की आमच्या लोकांची, भाऊ ही एकदा आमच्या खांद्यावर उतरावा, सारखं एकच, हे आमच्या खांद्यावर उतरा, सारखं येते लबाड बोलून जातं, काही करत नाही. आता म्हणलं काळजी करू नका, प्रत्येक वेळी दुर्लक्ष झालं, वाचला गडी. आता असं औषध घेऊन येतो की अजिबात वाचणार नाही. आता अरुणाबाच्या रूपानं औषध आणलंय, डॉक्टरला मी सोबत आणलाय, बरोबर देतो इंजेक्शन, काही अडचण नाही, आता बरोबर इंजेक्शन होईल. आणि आता जे तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये अनेक दिवसापासून होतं ते आता पूर्ण होईल. काम न करता कायम आम्ही पैशाच्या जीवावर निवडून येऊ शकतो, आमच्याकडे पैसा आम्ही लोक विकत घेऊ शकतो, अशा पद्धतीची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. का हो? पैशानं आम्ही जग विकत घेऊ शकतो अशा पद्धतीच्या भावना झाल्या. आणि मग म्हणतात आम्ही पैसे देऊन निवडून आलो तर काम करायचं काय कारण आहे? आता दाखवतील आमच्या लाडक्या बहिणी काय कारण आहे, दाखवतील आता देवापूरवाले आमचे काय कारण, दाखवतील आता पळसावले काय कारण आहे. त्यामुळं मी आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगणार आहे की आपण ताकदीनं
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.